कंबाईन गट ब ची जाहिरात आली बघा. 282 जागांसाठी ही जाहिरात आहे आणि याची परीक्षा 9 नोव्हेंबर 2025ला होणार आहे. आता लक्षात घ्या, यामध्ये जर आपण बघितलं तर 282 जागांमध्ये सहाय्यक कर अधिकारी म्हणजेच ASOची पदं आहेत 3 आणि त्याचबरोबर राज्य कर निरीक्षक गट ब याची पदं आहेत म्हणजे STIची पदं आहेत 279. आता लक्षात घ्या, ही पदं जरी आपल्याला वाटत असली, जरी वरवरनं ही छोटी जाहिरात दिसत असली तरी लक्षात घ्या, यामध्ये ॲडिशन खूप जास्त होणार आहे, कारण PSIच्या जागा पण खूप जास्त आहेत, तर त्या पण याच्यामध्ये ॲड होणार आहे. आयोगाने या जाहिरातीमध्ये तशा गोष्टी नमूद केलेल्या आहे. आता लक्षात घ्या, या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी इतिहास या विषयाची एक अत्यंत महत्त्वाची बॅच आपण या ठिकाणी करत आहोत. लक्षात घ्या, History By Santosh Chavan या ॲप्लिकेशनवर एक ऑनलाईन बॅच आपण नालंदा या नावानं 1 ऑगस्टपासून या ठिकाणी सुरू करत आहोत, जी खास करून कंबाईन पूर्व परीक्षा 2025साठी असेल. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच या ठिकाणी असणार आहे आणि या बॅचची फीज महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना परवडेल अशी 499 रुपये अशा पद्धतीची असणार आहे. तर लक्षात घ्या, ही बॅचमध्ये तुम्हाला मी प्रत्येक टॉपिकच्या नोट्स पण देईल आणि त्याचबरोबर समाज सुधारकाचा घटक देखील या बॅचमध्ये आपण कंप्लीट करून घेणार आहे. तर ही बॅच जॉईन केली की तुम्हाला 10 पैकी 10 मार्क इतिहास या विषयामध्ये नक्कीच या ठिकाणी मिळतील. जे कोण इंटरेस्टेड विद्यार्थी आहे त्यांनी जरूर ही बॅच जॉईन करा. पैकीच्या पैकी मार्क इतिहास या विषयामध्ये तुम्हाला मिळून जाईल.